जय जिजाऊ. सर्वप्रथम जिजाऊ जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी सिंदखेड राजामध्ये जिजाऊ साहेबांच्या जन्मानं पुनीत झालेले ठिकाण आणि या दिवशी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची जननी जिला म्हणता येईल अशी जिजाऊ मासाहेब आणि त्यांच्या जन्मानं पुनीत झालेली ही नगरी. या ठिकाणी पूर्वी पौष पौर्णिमेला जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला जायचा आणि सिंदखेड्यातील नागरिक, परिसरातील नागरिक त्याची पूजा मोठ्या सन्मानानं करायचे. परंतु भविष्यामध्ये जिजाऊ मासाहेबांची जन्मतिथी सापडली आणि तारखेच्या नुसार हा 12 जानेवारी जिजाऊ जन्मोत्सव मराठा सेवा संघाच्या माध्यमातून असेल, स्थानिक आमदार आमचे त्या काळचे राजेंद्रजी शिंदे साहेब असेल किंवा स्थानिक जनतेच्या माध्यमातून हा कार्यक्रम सुरू झाला आणि आता याला भव्य असं या ठिकाणी दिवसेंदिवस भव्यता या सोहळ्याची वाढत आहे. मी ज्या मातेनं छत्रपती शिवरायांना घडविलं त्या राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या या परिवाराच्या वतीनं, माहेरच्या परिवाराच्या वतीनं आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जनतेला शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचप्रमाणे जिजाऊ मासाहेबांनी जे त्या काळामध्ये कार्य केलं आणि एक स्वातंत्र्याची निर्मिती केली, आजही त्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण आज बऱ्याचशा गोष्टी ह्या जनतेच्या मनाच्या विरुद्ध होत आहेत. त्या सगळ्या या वाईट चालीरीती आहेत त्या त्या सगळ्या जिजाऊंच्या आशीर्वादानं पूर्णपणे नाहीशा झाल्या पाहिजेत. आणि या सिंदखेडाचा जो विकास या ठिकाणी थांबला आहे तो मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की आपण हे जे काम सुरू आहे याला मोठ्या प्रमाणावर निधी देऊन सिंदखेड राजाची ही जी गणना आहे ती आंतरराष्ट्रीय पर्यटन केंद्रामध्ये कशी होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि आपल्या सर्वांना.
मुख्यमंत्री काही येत नाही, काय कारण वाटतंय?
काही गैरसमज आहेत, मुख्यमंत्री आले की जातात असं लोकांना वाटतं, पण तसं काही नाही. या ठिकाणी आलेले बरेचसे मंत्री जे आहेत की त्यांनी पूर्ण कार्यकाळ त्यांचा या ठिकाणी केलेला, त्यात फडणवीस साहेब स्वतः आहेत की जे अगोदर आले, मनोहर जोशी सुद्धा होते. अगोदर जे लोक इथून येऊन गेले ते पण गेल्यानंतर ताबडतोब मंत्री झाले याचं कोणी सांगत नाही, परंतु एखादी वाईट गोष्ट सांगण्याचा प्रयत्न लोक करत असतात. तसं काही नाही आहे. जिजाऊ मासाहेबांच्या जन्मामुळं, लोकांच्या त्यांच्या जन्म झाल्यामुळं हजारो कुळं उद्धरलेली आहेत. त्यामुळं ते इथं कोणी आल्यामुळं कोणाचं पद जाईल असं कधीच होऊ शकणार नाही.
येत का नाही, मागणी काय तुमची?
मुख्यमंत्र्यांनी येऊन पूजा करायला पाहिजे सर्वसामान्य नागरिकांसारखी. जशी पंढरपूरला पूजा होते तशी या ठिकाणी त्यांनी पूजा करायला पाहिजे. पंढरपूरचा विठोबाही सुरक्षित राहिला असता की नाही याबद्दल मला शंका आहे.
राजेसाहेब, राजे लखोजीराव जाधवांचा नगरी सिंदखेड राजा, तर जगाच्या पाठीवर इथं पुतळा असणं आवश्यक आहे. तर ही मागणी आपण राज्य शासनाकडे कधी कशा पद्धतीने न्यायचं हे करणार आपण?
राजे लखुजीराव जाधव आणि म्हाळसाराणीचा पुतळा जिजाऊ सृष्टीवर स्थापन होत आहे, परंतु ज्या ठिकाणी राजे लखुजीराव जाधव न्याय द्यायचे बसायचे त्या न्यायदानाच्या ठिकाणी सिंहासनावर बसलेला राजे लखुजीराव जाधव यांचा पुतळा आणि संभाजीनगरच्या धर्तीवर चांदणी तलावाजवळ शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी तयार व्हावा ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो. आणि त्याचप्रमाणे राजे लखुजीराव जाधव यांच्या समोर जी शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली, आज आता केंद्रीय मंत्री या ठिकाणी आले आहेत, तर आपल्या सर्वांच्या वतीनं आपण त्यांना विनंती करूया की केंद्रीय जी विष्णूची मूर्ती त्या ठिकाणी सापडली शेषशाहीची, त्या मूर्तीची सुद्धा कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीनं मंदिर बांधून त्या ठिकाणी प्रतिष्ठापना करण्यात यावी आणि भाविकांसाठी ती मूर्ती खुली करण्यात यावी.